नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो आपल्या देशामधील लोकशाहीचा एक मोठा धोका बनत चाललेला आहे. हा विषय आहे स्वतंत्र पत्रकारितेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की सरकार आणि काही विशिष्ट उद्योगपती यांच्या विरोधात बोलणाऱ्यांवरती विविध मार्गांनी दबाव आणला जात आहे. याचं ताजं उदाहरण म्हणजे उद्योगपती gautam adani यांच्या विरोधामध्ये बोलणाऱ्या पत्रकारांवर दिल्लीमधील एका स्थानिक कोर्टाने दिलेला एकतर्फी निकाल. गेल्या काही दिवसांपासून दिल्लीच्या rohini court ने दिलेल्या एका निर्णयाची बरीच चर्चा सुरू आहे. या निर्णयानुसार अदानी समूहावर टीका करणारे किंवा त्यांच्याविषयी व्हिडिओ बनवणारे अनेक पत्रकार आणि यूट्यूबर्स यांना त्यांचे व्हिडिओ हटवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. धक्कादायक गोष्ट म्हणजे या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी थेट केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने पत्रकारांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. त्यांना 36 तासांमध्ये हे व्हिडिओ डिलीट करण्याचे अल्टिमेटम देण्यात आलेले आहेत. या नोटिसांमध्ये रवीश कुमार, ध्रुव राठी, अभिसार शर्मा आणि देशभक्त यांसारख्या प्रमुख नावांचा समावेश आहे. हा निकाल अनेक प्रश्न निर्माण करतो. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे कोणत्याही पक्षाची बाजू न ऐकता म्हणजेच एक्स पार्टी ऑर्डर कशी दिली गेली? सामान्यपणे जर मानहानीचा खटला दाखल केला गेला तर ज्यांच्यावर आरोप आहे त्यांची बाजू ऐकून घेतली जाते, पण या प्रकरणामध्ये असं काहीही घडलेलं नाहीये. इतकंच नाहीये तर ज्यांची नावं मूळ केसमध्ये नव्हती अशा पत्रकारांना सुद्धा या नोटिसा पाठवण्यात आल्या. याचाच अर्थ केवळ एका उद्योगपतीला वाचवण्यासाठी सरकार यंत्रणांचा गैरवापर करत आहे. हे पत्रकार केवळ सत्य मांडत आहे, मग त्यांची इतकी भीती का वाटते? यामधून हेच सिद्ध होतं की या प्रश्नांमध्ये काहीतरी तथ्य आहे जे लपवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आपल्याला स्वतंत्र पत्रकारितेची गरज का आहे? अशा परिस्थितीमध्ये स्वतंत्र पत्रकारितेचं महत्त्व आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतं. देशामधील अनेक मुख्य माध्यम समूह अगोदरच गोदी मीडिया म्हणून ओळखले जातात, कारण ते सरकार किंवा मोठ्या उद्योगपतींच्या विरोधामध्ये कधीच बोलत नाही. अशा वेळी काही निवडक स्वतंत्र पत्रकार आणि यूट्यूबर्स हेच लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून काम करत आहेत. आपण आणीबाणीच्या काळाचा अनुभव घेतलेला आहे. त्यावेळीसुद्धा मोठ्या वृत्तसंस्थांनी गुडघे टेकले होते, पण काही मोजक्या पत्रकारांनी आपला पाठीचा कणा ताठ ठेवला होता. आज पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होत आहे, पण फरक मात्र एवढाच आहे की आता माध्यमं बदललेली आहेत. आता यूट्यूब आणि सोशल मीडिया हे सत्य मांडण्याचे महत्त्वाचे व्यासपीठ बनलेले आहे. ही लढाई केवळ काही पत्रकारांची नाही आहे, तर संपूर्ण समाजाची आणि देशाची आहे. जर आपला प्रश्न विचारण्याचा अधिकारच काढून घेतला गेला तर लोकशाहीचं काय होईल? गेल्या 2-3 दिवसांपासून माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर गौतम अदानींना 2 रुपये एकर दराने जमीन मिळाल्याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये झाली. खरं तर हे प्रकरण थेट जमिनीच्या किमतीशी जोडलेलं नाहीये, पण त्यातूनच अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. हे प्रकरण आहे आसाममधील एका सिमेंट कंपनीशी संबंधित, ज्याचं नाव आहे महाबल सिमेंट.
या कंपनीने आसाममध्ये जमीन संपादित केलेली होती. ही जमीन एका मोठ्या उद्योगाला अत्यंत कमी दराने दिली गेल्याचा आरोप आहे. स्वतंत्र पत्रकारांनी याच मुद्द्यावर प्रश्न विचारले होते की एवढी मोठी जमीन एका विशिष्ट उद्योगपतींच्या घशामध्ये कशी काय घालता? gautam adani समूहाचं असं म्हणणं आहे की त्यांचा या कंपनीसोबत किंवा त्या जमिनीशी कोणताही संबंध नाहीये. तरीही या प्रश्नांमुळे त्यांना त्रास झाला आणि त्यामुळे त्यांनी अब्रूनुकसानीचा दावा दाखल केलेला आहे. या प्रकरणावरून हे स्पष्ट होतं की जेव्हा पत्रकार सरकारला किंवा सरकारशी संबंधित उद्योगांना त्यांच्या व्यवहारांवर प्रश्न विचारतात तेव्हा त्यांच्यावर कसे कायदेशीर हल्ले केले जातात. हे असेच प्रश्न आहेत ज्यामुळे हिंडनबर्ग रिपोर्ट समोर आला, ज्यामुळे अदानी समूहाच्या आर्थिक व्यवहारांवर अनेक गंभीर आरोप केले गेले. अमेरिकेतील एका कोर्टातही त्यांच्यावरती खटला सुरू आहे, कारण त्यांनी सरकारी अधिकाऱ्यांना लाच दिल्याची माहिती गुंतवणूकदारांपासून लपवली. या घटनांमुळे त्यांची प्रतिमा खराब होते, रिपोर्टमुळे होत नाही. ही गोष्ट सरकारने लक्षात घ्यायला हवी. रोहिणी कोर्टाच्या आदेशानंतर इतर ठिकाणी सुद्धा अशाच घटना घडलेल्या आहेत. गुजरातमधील एका कोर्टाने पत्रकार अभिसार शर्मा आणि राजू कोरळेकर यांच्या विरोधात फौजदारीचा आणि मानहानीचा खटला दाखल केलेला आहे. या सर्व घटना एकमेकांशी जोडलेल्या आहेत असं दिसतं. राजू कुरळेकर आणि देशभक्त यासारख्या पत्रकारांनी या विरोधात आपला आवाज उठवलेला आहे. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ही लढाई सुरूच राहील. ते कोणत्याही व्यक्तीसाठी नव्हे तर समाजाच्या आणि देशाच्या हितासाठी पत्रकारिता करत आहेत. जेव्हा एक सामान्य पत्रकार केवळ एक कॅमेरा आणि एक स्टँड घेऊन जगातील सर्वात श्रीमंत आणि शक्तिशाली उद्योगपतीला प्रश्न विचारतो तेव्हा त्याला मिळणाऱ्या धमक्या हा लोकशाहीवरचा हल्ला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सामान्य नागरिकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. जर आज आपण स्वतंत्र पत्रकारितेचं महत्त्व ओळखलं नाही आणि त्यांच्या पाठीशी जर उभे राहिलो नाही तर उद्या आपल्या हातातून ही वेळ निघून गेलेली असेल. रोहिणी कोर्टाचा हा एकतर्फी आदेश न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा धोक्यात आणणारा आहे. अशी अपेक्षा आहे की उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय याची त्वरित दखल घेतील आणि हा आदेश रद्द करतील, कारण अशा निकालांमुळे देशामध्ये प्रश्न विचारण्याची जागाच उरणार नाही. या सर्व प्रकारामुळे एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की सत्य बोलणाऱ्यांचा आवाज दाबण्यासाठी सरकार आणि उद्योगपती एकत्र येऊन काम करत आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून या स्वतंत्र पत्रकारांना पाठिंबा द्यायला हवा, कारण हे केवळ त्यांच्यासाठी नव्हे तर आपल्या सर्वांसाठी एक लढाई आहे. या प्रकरणाबद्दल तुमचं वैयक्तिक काय मत आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की मांडा आणि आजचा मुद्दा किंवा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.